नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? मी पण बरे आहे. तर चला, आम्ही आज आलो आहोत अथर्व आणि आर्यन ज्या शाळेत शिकली त्या शाळेमध्ये. जिल्हा परिषद शाळा आहे, मराठी पाचवीपासून सेमी आहे. तर बघा, शाळा खूपच सुंदर झाली आहे. आता नवीन बांधकाम पण केले. बघा, परिसरसुद्धा किती मोठा आहे शाळेसमोरचा परिसर. मुलांना खेळायला वगैरे खो खो, कबड्डी, मुलं ग्राउंड तयार करत आहेत तिथं. आज अथर्वचं शाळेत काम होतं म्हणून शिक्षकांच्याकडे गेलेलो आम्ही. मग चला म्हटलं आपण व्हिडिओ बनवूया. ज्या शाळेत आपली मुलं शाळा शिकली त्या शाळेचा आपण व्हिडिओ बनवूया म्हटलं. बघा, चप्पल वगैरे किती शिस्तात ठेवले. मुलं ग्राउंड तयार करत आहेत, पाणी मारायला. आता सकाळचे 11:30 वाजले. हा व्हिडिओ बघा, तुम्हाला कुठं श्री शिवछत्रपतींचा झेंडा कुठं फडकताना दिसतोय का, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. उशिरा पहा आणि मग तुम्हाला झेंडा फडकताना दिसेल. सकाळ सकाळी 7 वाजता हा व्हिडिओ केले मी. बघा, झाडाच्या एका कोपऱ्यातून एकदम छोटासा झेंडा दिसतोय. खूप लांबवरनं काढले हे. तर बघा, आम्ही हे तुरीचं झाड तोडलेलं आहे, मधनंच तोडलं आहे, कारण परत ते फुटून येतं आणि परत त्याला शेंगा लागतात म्हणून. हे खाऊच्या पानाचं वेल आहे, फुटून इथंपर्यंत आलं हे. हे बघा, मधनंच फांद्या तोडून काढल्यात मी आणि शेंगा आता वाळलेत भरपूर शेंगा ह्या. हे बघा, 1 किलोभर तर तुरी होतील.
कसे वागळे कळ्यांचे फुलांची कधी वाढले हे दुरावे कळे ना जुरे बाग आता सुनी सुनी सारी.
बघा इथं बैलगाड्यांची शर्यती सुरू आहेत. तर आज अथर्व, अथर्वचे पप्पा, आर्यन बैलगाड्यांचे शर्यती बघायला गेलेले. खूप मोठी बैलगाड्यांची शर्यत होती. बैलगाड्याही खूप होत्या, म्हणजे बैलजोड्यांच्या 50 जोड्या होत्या आणि त्या 50 जोड्यांच्या सगळेजण ते शर्यतीमध्ये भाग घेतलेले. अथर्व म्हणत होता दिवसभर चालू होत्या. सकाळी 11 वाजता सुरू झालेले शर्यती संध्याकाळी 7 वाजेपर्यंत शर्यती होत्या. तर बघा बैल कशी पळायला लागल्यात. माणसांची गर्दी खूपच होती. खूप लांबून लांबून शर्यती बघण्यासाठी माणसं आलेली. बघा ही किती गर्दी आहे. इथं असं पडद्यावर दिसावं म्हणून, कारण सगळ्यांनाच रस्त्यावर थांबून बघता येत नाही म्हणून पडदा लावलेला तिथं. सगळेजण बाजूला थांबून पाहत होते. बघा ही गर्दी किती आहे. तुम्ही कधीच कुठेच पाहिली नसेल एवढी गर्दी, इतकी गर्दी आहे. बघा ही माणसं कुठं कुठं थांबून बघायला लागलेत. बघा बैलांच्या जोड्या किती जोरात पळत आहेत, स्पष्ट दिसते पडद्यावरती. अथर्व म्हणत होता की खूपच गर्दी होती, खूप लांबून लांबून बघण्यासाठी आलेले.
अथर्व म्हणत होता की शर्यती जवळून बघायला भेटल्याच नाहीत, कारण गर्दी ही खूपच होती आणि त्यात मध्ये पडलं केलं तर लागायचं, म्हणून तो म्हणाला की आम्ही पडद्यावरच बघितलो शर्यती. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.